अहिल्यानगरच्या पाथर्डी इथं गौरी गर्जे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. अहिल्यानगरच्या पाथर्डी इथं सासरच्या घरासमोरच अनंत गर्जेच्या घरासमोर डॉक्टर गौरी यांच्यावर हे अंत्यसंस्कार करण्यात आलेत. गौरी गर्जेच्या पार्थिवावर अतिशय शोकाकुल वातावरणामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आलेत. लवकरात लवकर गौरीच्या पतीला अटक करा, अन्यथा आम्ही अंत्यसंस्कार करणार नाही, अशी कुटुंबियांची मागणी होती. गर्जेच्या घरासमोरच गौरीवर हे अंत्यसंस्कार करण्यात आले. अहिल्यानगर इथे डॉक्टर गौरी यांनी आत्महत्या केल्याची माहिती मिळत होती, मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा दावा त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे. यावेळेस त्यांचे नातेवाईक सुद्धा आक्रमक होताना पाहायला मिळाले. अनंत गर्जे आणि डॉक्टर गौरी यांचा सात फेब्रुवारी रोजीच विवाह झाला होता. लग्नाला अवघे दहा महिने पूर्ण होण्याच्या आधीच गौरी यांनी आत्महत्या केल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. अनंत गर्जे यांचे विवाहबाह्य संबंध असल्यानं गौरी अस्वस्थ होते अशी सुद्धा माहिती समोर येते आणि याच नैराश्यातून त्यांनी हे पाऊल उचलल्याचा दावा त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आहे. मात्र याचा अधिकचा तपास आता पोलीस करीत आहेत.